आज गणतंत्र दिवस आणि आज आम्ही एक नारा ऐकला असेल जय जवान जय किसान लालबहादूर शास्त्री यांनी दिला होता पण तो नारा आता खोटं झालेला होता आणि त्याला आम्ही जवानांनी सत्य करून दाखवला तुम्ही बघितलं तर मंगल पांडेंनी क्रांती लावली होती पण आज आझाद भारताला गुलाम आहे गुलाम भारताला आझाद करण्यासाठी आज जवानांनी जवानांनी किसानच्या हाताने तिरंगा ध्वज अर्पण केला आणि तरीसुद्धा आमचं अन्नत्यागचं आज सहावा दिवस कशा पद्धतीने प्रशासन दुर्मिळ काम करतं ज्या पद्धतीने दिसतंय इतक्या दिवसापासून गाडीने पण एक मंत्री येतो तर लगेच गाड्या लावून देतात अरे सैनिक देशद्रोही झाले का हा प्रश्न मी परत सरकारला विचारतोय आणि मी निषेध करतो अशा या गोष्टीला सरकारचा तुम्ही आमच्याकडे दखल घेत नाही जर जवान सुरक्षित नाही तर देश सुरक्षित नाही आणि किसान जो जगाचा पोसिंदा असतो त्याच्यावर फक्त राजकारण होतं म्हणून आता जवान आणि किसानच सर्वात पहिले इम्पॉर्टंट राहतील आणि आता ही क्रांती पेटली आहे माझ्या सैनिकाला जो देशात नोकरीचा अधिकार नाही ते का आतंकवादी झाले का